रामकृष्ण हरी. मी अनंत महाराज कांडके, अर्थातच अनंत महाराज कांडके या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. मित्र हो, आपण या यूट्यूब चॅनलमध्ये रोज दोन व्हिडिओ नवीन नवीन संकल्पनेनुसार बनवत आहोत आणि त्या संकल्पनेचा एकच असा निष्कर्ष आणि पुढं आहे की मा माणसाच्या मनामनामध्ये आलेल्या प्रत्येक व्यक्तीच्या भावना असतील, काही जीवन जगत असताना काही प्रसंग आलेले असतील, त्या प्रसंगानुसार आनंदात कशा पद्धतीनं जगता येईल असाच हा एक उत्साह म्हणून मालिकेप्रमाणे आपण चालू केलेले आहे की आजचा जो आपला व्हिडिओ आहे आणि त्या व्हिडिओचं जे आपलं टायटल आहे त्या टायटलचं नाव आहे की मनाचा एकटेपणा हा कसा दूर करावा, मनाचा एकटेपणा हा कसा दूर करावा, मनाचा एकटेपणा हा कसा दूर करावा. कारण माणसाचा जन्म कसा व्हावा, कोणत्या ठिकाणी व्हावा, कशा पद्धतीने व्हावा, कुठल्या परिवारामध्ये व्हावा, या गोष्टी आपल्या हातामध्ये नसतात. त्या गोष्टी ह्या सर्व अगोदरच ठरवून देऊन त्या त्याप्रमाणे माणसाचा जन्म होतो, त्या त्याप्रमाणे माणसाचा मृत्यू होतो. या गोष्टीचा आपण कधीही विचार करायचा नाही. जन्मातही कुठला आपण विचार केला नव्हता आणि मरण पावणारे त्याही गोष्टीचा आपण कुठलाही विचार करायचा नाही. आनंदात राहायचं, आनंदात हसायचं, आनंदात जीवन जगायचं. कारण झालेल्या गोष्टीचा पश्चाताप करून येणाऱ्या सेकंदाचा आपण वाया वेळ घालवायचा आणि त्यावर दुःख पसरायचं आणि संकटात राहून उगाच विनाकारण नर्वस लाईफ जगायची, हे काही बरोबर नाही. जे आहे ते बिनधास्त जगायचं, आनंदात राहायचं. ज्या गोष्टी होतात त्या शंभर टक्के होतात, त्याला कुणीही अडवू शकत नाही. आपण म्हणतो एखाद्या व्यक्तीचा एखाद्या बाहेर जात असताना जर कुठं काही ॲक्सिडेंट झाला तर म्हणतो आपण तो तिकडं गेला नसता, त्यानं पाच मिनटं थांबला असता, इकडं गेला असता, तिकडं गेला असता, असं काही नसतं. त्या लिखित घटना असतात, त्या त्या गोष्टी त्या त्याप्रमाणे शंभर टक्के ह्या पूर्ण होतात आणि ते ते व्यक्ती त्या त्या प्रसंगामधून शंभर टक्के बचावत असतात. त्यामुळे त्याही गोष्टीचा आपण कुठला विचार करायचा नाही. दुसरी गोष्ट अशी आहे की आपण काय करतो, जीवन जगत असताना नको त्या गोष्टीचा जास्त प्रमाणामध्ये हाव ठेवतो, म्हणून माणूस हा एकलकोंडा किंवा एकलेपणा हा बनत राहतो. एखाद्या प्रवाहामध्ये आपण सहभागी होत असताना, एखाद्या गटामध्ये आपण सहभागी होताना त्या प्रवाहाचे असणारे विचार, त्या प्रवाहाची असणारी संकल्पना, त्या प्रवाहाची असणारी निष्ठा या गोष्टी आत्मसात करून अभ्यास करून नंतरच आपण पुढे पाऊल टाकत असतो. परंतु पुढे गेल्यानंतर त्या प्रवाहाच्या विचारात आपण सामील होणं हे गरजेचं असतं, कारण आपण अगोदरच विचार केलेला असतो की ह्या प्रवाहात जायचं किंवा नाही, आणि गेल्यानंतर मग त्या त्या प्रवाहानुसार आपण हे जीवन जगावं लागतो. आणि दुसरी गोष्ट असं आहे की जीवन जगत असताना दगदगीचं जीवन, धावपळीचं जीवन, नको ते अपेक्षा ठेवून, नक्की ते हाव ठेवून, नको त्या इच्छा ठेवून, नको त्या गोष्टीचा पाठीमागं लागून ती गोष्ट आपल्याला आयुष्यात कधीच मिळणार नाही. त्या वाऱ्याच्या पाठीमागं लागून कधी आपण पाठीमागं त्याच्या पळायचं नसतंय, कारण ती गोष्ट आपल्याला काही मिळत नसते. म्हणून आपण त्या गोष्टीचा हवा सोडून द्यायचा असतो. आता आपण एखादा म्हणतो की ह्या व्यक्तीनं असं केलं तर तसं झालं असतं, तसं केलं तर असं झालं असतं, काही नसतं झालं. जे ठरलं आहे त्याच्या विचारानं त्यानं ठरलं आहे ते संपलं, संपला विषय. एखाद्याच्या व्यक्तीच्या मनावर दुसऱ्या व्यक्तीचा ताबा असणं ही चुकीची पद्धत आहे. जन्म कोणी दिला आहे? आईवडिलांनी दिला आहे. जीवन कोणाचं आहे? आपलं आहे. कसं जगायचं, काय करायचं, कुणी ठरवायचं आहे? आपल्या मनानं ठरवायचं. मग आपल्या मनाला एकटेपणा हा दूर करून टाकायचा, सोडून द्यायचा दूरपणा. एकटेपणा मन ठेवायचंच नाही, भरपूर पडलेलं आहे ना. तुमचं मन एकाग्र ठेवण्यासाठी काही दिनचर्यामध्ये तुम्हाला बदल करावा लागेल आणि तो बदल तुम्हाला मान्य करणं ही काळाची गरज आहे. तुम्ही सकाळी पाच वाजता उठा, दहा पंधरा मिनटं तुमचे विधी वगैरे सर्व उठा, बाहेर जा, निसर्गात जा. निसर्गात गेल्यानंतर दहा पंधरा वीस मिनटं फास्टपैकी चाला. चालल्यानंतर एका शांत ठिकाणी बसा, आपले डोळे बंद करा. बंद केल्यानंतर तुम्हाला जगाचा चालणारा प्रवास, भारत देशाचा चालणारा प्रवास, महाराष्ट्राचा चालणारा प्रवास, गावखेडेमधला चालणारा प्रवास शांतपणाने तुम्हाला रिमाइंड होईल, रिमाइंड होईल की पक्षाचे किलबिल कशी आवाज येते, वाहनाचे आवाज कसे येते, आणि शेवटच्या टोकापर्यंत जो जो आवाज आहे त्या आवाजावर मन घालण्याचा प्रयत्न करायचा. वीस ते पंचवीस पस्तीस मिनिट जर तुम्ही या पद्धतीनं मन एकाग्र रोज थोडं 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 केलं ऑटोमॅटिक एकटेपणा दूर होता, कारण त्या मनाला सवय लागते निसर्गाच्या आनंदाची, चांगल्या गोष्टी ऐकण्याची, चांगल्या प्रवाहात राहायची या मन लागतात. त्यामुळे त्या दिनचर्यामध्ये थोडा आपण बदल केला, दिवस आपल्याला एकदम छान आणि व्यवस्थित जातो. दुसरी गोष्ट आहे, आल्यानंतर सर्व आपला नाश्ता पाणी हे उरकल्यानंतर आपण आपल्या प्रत्येकजण प्रत्येकाच्या जॉब ठिकाणी आठ तास आपल्याला काम हे करावंच लागतं. आणि कामाच्या ठिकाणी गेल्यानंतर किंवा एखाद्या जॉबच्या ठिकाणी गेल्यानंतर ज्या दहा ते पाच किंवा दुकानात गेल्यानंतर ह्या काही गोष्टी असतात, दहा ते पाच कोणाला काही ठिकाणी थांबावं लागतं. तिथं गेल्यानंतर त्या व्यक्तीचं काही ऑफिसचे काही कामं हे ते असतील, ते कामं आपण हसत खेळत ते पूर्ण करायचे. कारण तिथं गेल्यानंतर डोक्यामध्ये कुठलाही विचार करायचा नाही, सर्व मनामध्ये त्या कामावर फोकस ठेवून त्या गोष्टी पुढं नेणं ही काळाची गरज आहे. आणि ऑटोमॅटिक त्या पुढं गोष्टी होत राहतात, त्याला कुठं काही थांबायची गरज नाही. हे झालं आपलं कामाबाबतीत. आणि जास्त लोड घ्यायचा नाही, कारण लोड घेऊन दडपण घेऊन काम होतं किंवा नाही, कोण काय म्हणते काही घेणं देणं नाही. कोणाच्या मना मन राखण्याचा विचारही कधी करायचा नाही, कोणाला मन कोणाचं मन दुखवणार नाही हा तर प्रयत्न करायचा.
मग तर आपण बोलण्यामुळं कोणाचं मन दुखवणार नाही, शंभर टक्के प्रयत्न करायचा. परंतु समोरच्या मनाला आपण चांगलं वाढलं चांगलं वाटेल हे कुणी सांगितलं आहे? आपलं मन आहे, आपण कसं राहायचं कसं वागायचं हे आपल्या मनावर आहे. आपल्या मनावर कोणाचा ताबा आहे का? नाही ताबा. मग केलेल्या गोष्टीचा, कुठल्याही केलेल्या कर्माचा कधीही विचार करायचा नाही. केलेलं कधीही परत मिळणार नाही. कारण नदीचा प्रवाह, एकदा नदी एखाद्या ह्याच्यापासून सुरुवात झाली, वडे नाले असे वाहत गेले, ते परत ते वडा काय समुद्रातून परत येत नसतो, ते समुद्रात मिसळला. तसंच आयुष्यातलं असतं. जे काही आपल्याला पूर्वजांनी साठवून ठेवलं होतं, मिळालं होतं, ते आपल्यापाशी राहिलं नाही, त्याच्यामुळे ते नदीत मिळून गेलं, समुद्रात धुवून गेलं, समुद्र झाला, संपला विषय. जे आपण सोबत काय आणलं होतं? काहीच नाही. आपण सोबत काय नेणार आहोत? काहीच नाही. मग ते झालेल्या गोष्टीचा का विचार करायचा? करायचाच नाही. ह्या काही गोष्टी झाल्या सोडून द्यायच्या. त्याच्यामुळे दुसरी गोष्ट काय असते जीवनामध्ये, एखादा कार्यक्रम असेल, एखादा मोठा प्रसंग असेल किंवा काही गोष्ट असेल, तर काय वाटतं व्यक्तीला की एक ठिकाणी आपल्याला सगळ्यांनी बोलावं, सगळ्यांना मान सन्मान द्यावा, वावा करावी, काही गोष्टी नाहीत. काय तात्पुरत्या गोष्टी असतात. लोक कोणाला मान देतात, कोणाला भाव देतात, हे पैशावाल्याला भाव देतात. ज्याकडे पैसा नाही त्याला कोणी विचारितच नाही ना, कारण त्या व्यक्तीकडे पैसा नाही. मग काय अशा गोष्टीला मन मनाला दुःख होऊ द्यायचं नाही, अशी गोष्ट करायची नाही. असं समजा की आपल्याकडेही पैसे आहेत, आपल्या ही सगळ्या गोष्टी आहेत, खिशात एक रुपया नसू द्या तरी समजायचं खूप पैसे आहेत, समाधान राहायचं, काही घेणं देणं नसते. समान ज्याच्या खिशामध्ये आहेत त्याचे खर्चिण्याचीच डेअरिंग नसेल तर त्याचा पैसा काय कामाचा. मग होता डेअरिंग केली, संपला विषय संपला. मन आपलं चांगलं आहे, आपण धुवून टाकलं. काय काय करायचं, एखादं दुःख हलकं करण्यासाठी मनावर ताबा हे कधीच ठेवायचं नसतं, बरोबर आहे. त्याच्यामुळं तुम्ही मग मनाचा एकलकोंडेपणा हा दूर करावा. दुसरी गोष्ट काय होते की एखाद्या ठिकाणी काही मोठा कार्यक्रम असेल किंवा काही गोष्टी असतील, त्या ठिकाणी काय गोष्टी असतात की एखाद्याच्या आयुष्यामध्ये भरपूर पैसा होता आणि एखाद्याचा संपला आणि पुन्हा त्या व्यक्तीकडे बघण्याचा दृष्टिकोन हा समाजाचा शंभर टक्के बदलतो, हे तुम्हाला मान्य करावं लागेल. दुसरी गोष्ट अशी आहे की काही गोष्टी संपल्यामुळं एखाद्याच्या पुढं पुढं करून सगळ्या गोष्टी करून येस नो कुठला प्रश्न समजून घेताना होकारला होकार देणं हे चुकीचं आहे. एखादी गोष्ट आपल्या मनाला पटली नाही, नाही पटली नाही पटली, त्याला चांगलं म्हणावं वाटेल म्हणून हो म्हणायचं, हेही चुकीची पद्धत आहे. त्याच्यामुळं एकटेपणा मनाचा हा दूर करायचा, मनावर कुठलंही टेन्शन घ्यायचं नाही, ताबा घ्यायचा नाही, ही गोष्ट झाली. आणि दुसरी गोष्ट काय झाली की मनाचा एकटेपणा, एखाद्या व्यक्तीला जर मनाचा एकटेपणा आला तर त्याला कारणीभूत कोण असते? समाज कारणीभूत असतो का? समाज कारणीभूत काही प्रमाणात आपण म्हणू शकतो, पण ह्याला सर्व व्यक्तीच्या कुटुंबातील, परिवारातील जवळचेच कुणीतरी असे एकलकोंडे बनण्यासाठी कारणीभूत असतात. त्याला कुठल्या ह्याच्यामध्ये स्थान न देणं, विचारात न घेणं, ह्या गोष्टीमुळं माणूस हा एकलकोंडे बनत असतो. आणि त्यामुळं काय होतात, नातेसंबंधाचा दुरावा हा अत्यंत वाढतो, संवाद कमी होतो. नका नको त्या व्यक्तीला व्हॅल्युएशन आणि किंमत दिल्यामुळं माणसाचा एकटेपणा हा जास्त वाढत जातो आणि माणूस हा एकट्या विचारानं, एकट्या प्रवाहानं हा जीवन जगायला लागतो. मला सांगा, संतांनी एकलपणा टिकवला म्हणूनच आज ते संत झाले, एकाग्र झाले, विचारणा झाले, जगामध्ये नाव झालं, म्हणून ते खूप आज त्यांचं नाव निघतंय. मग आपलंही कुठंतरी आपल्या पाठीमागं नाव निघावं, मनाचा एकटेपणा मनात ठेवायचाच नाही आणि नाव निघावं म्हणून असं कर्म आणि असं काम करायचं की आपल्या पाठीमागं आपण गेल्यानंतर देखील काहीतरी चालू राहावं. आळंदीचे माऊली आपले संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली, त्यांनी काय मागितलं की आता विश्वात्मके देवे येणे वागे यज्ञ तो सावे तो सोनी मज दावे वसायदाने, जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मेरती वाढो. काय वाक्य आहे माऊलीचं, जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मेरती वाढो. जे खळ आहे, जे दूषित आहे त्याकरता माझ्या माऊलींनी मागितले आता विश्वात्मके देव. काय माऊलीचा प्रसंग आहे. आजही तुम्ही आळंदीमध्ये गेल्यानंतर विचार करा, माऊलीच्या जीवनामध्ये किती प्रसंग आले, किती संकटाचा सामना केला. माऊलींनी कधी हार मानली नाही, आळंदीमध्येच कार्य करून दाखवलं. ज्या आळंदीमध्ये त्यांच्या झोळीवर दगडं टाकली, लोकांनी मारलं, सगळ्या गोष्टी केल्या, अन्नासाठी ही चारी भावंड दारोदार फिरली. आज भारत देशात नाही तर जगामध्ये माझ्या माऊलीचं नाव आहे. साडेसातशे वर्ष झाले, आज चंद्र सूर्य आहे तोपर्यंत ही ज्ञानेश्वरीचं नाव हे अखंड राहणार. त्यावेळेस त्यांना त्या गोष्टीमध्ये काही मिळाल्या नाहीत, परंतु आज त्यांच्याच नावावर तुम्ही माऊलीच्या एक एक अभंगावर जर कीर्तन केलं तर करोडो संपत्ती, करोडोच सगळ्या गोष्टी मिळतात. आज जे कीर्तनकार आहेत, आप तुम्ही आम्ही कीर्तनकार आहेत, छोटे मोठे कीर्तनकार आहेत, महिन्यात दहा बारा तीस वेगवेगळ्या पद्धतीनं प्रत्येकाची कीर्तनं त्या त्या परीनं शंभर टक्के होतात. हे माऊलीच्या अभंगाचं नाम स्मरण घेतल्यामुळं तुमच्या आमच्या परिवारामध्ये आनंदाचं वातावरण निर्माण कशामुळे झालं आहे? माऊलीने एकटेपणा जीवनामधला दूर केलता. सतत चांगले विचार, चांगली संगत, चांगली संकल्पना आणि प्रभाव ठेवला आणि वयाच्या सोळाव्या वर्षी ज्ञानेश्वरीसारखा ग्रंथ लिहिला. एकविसाव्या वर्षी जग सोडून समाधी घेतली आणि चंद्र आहे सूपर्यंत त्यांचं शंभर टक्के नाव राहणार, राहणार, अलिखित राहणार. जे जग आहे तोपर्यंत माझ्या माऊलीचं नाव आणि ज्ञानेश्वरी हे जिवंत आहे. जगद्गुरु तुकोबाराय. तुकोबारायांच्या जीवनातही अनेक प्रसंग आले, त्यांनीही जीवनामध्ये कधी हार मानली नाही.
तुकोबारायांविषयी सांगायचं म्हटलं तर भंडारा डोंगरावर तुकोबारायांनी जावं, त्या ठिकाणी अभंगाची रचना केली आणि आपले अभंग लिहिले. तुकोबारायांनी आपल्या पायाच्या शेवटच्या ह्याच्यापासून ते वरच्या डोक्याच्या ह्याच्यापर्यंत माणसाच्या देहावर, विचारावर, संकल्पनेवर, सगळ्या गोष्टीवर विचार केला. आणि माणूस जीवन जगत असताना ज्या ज्या स्टेपमध्ये राहतो त्या त्या स्टेपमध्ये माझ्या तुकोबांनी अभंगाची रचना केली. आपण जेव्हा लहान असतो, लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा, अभंग. तारुण्यात आलो, आपल्याला उपदेशाची गरज आहे. आता तरी पुढे हाची उपदेश, नका करू नासा विषयांचा, सकळांच्या पाया माझे दंडवत, आपुलाले चित्त शुद्ध करा. नंतर गेलो क्षणोक्षणी हाची करावा विचार, तया क्षणोक्षणी हाची करावा विचार, अशा अभंगाची रचना केली. वेगवेगळ्या क्षेत्रातले अभंग लिहिले. आणि जाता जाता आम्ही जातो आमच्या गावा, आमचा राम राम घ्यावा. जाताना देखील आनंदानं सगळ्याला नमस्कार करून माझी तुकोबाराय गेले. संत श्रेष्ठ नाथ बाबा, नाथ महाराज, पैठण या ठिकाणचे असणारे अतिशय श्रीमंत वैभव लागणारे नाथ बाबा जीवनामध्ये खूप भारुड असेल, भागवत असेल, अभंगाची रचना असेल, वेगवेगळ्या रचनेमधून त्यांनी महाराष्ट्रासाठी योगदान आणि समाज प्रबोधनाचं अतिशय मोलाचं काम केलं. अनेक संत आहेत, सर्वच महाराष्ट्रातील संतांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं काम केल्यामुळं त्यांचे विचार, त्यांची संकल्पना हे आत्मसात करणं आपली काळाची गरज आहे. म्हणून मनावरचा एकटेपणा कधीच नाही ठेवायचा. ज्ञानेश्वरी वाचायची, तुकोबाचा अभंग वाचायचं, नाथबाबांचं भागवत वाचायचं, रामायण वाचायचं, महाभारत वाचायचं. हे करण्यासाठी भरपूर वेळ आहे ना. एकटेपणा का वाढवायचा? एखादा समोरचा व्यक्ती आपल्याला बोलत नाही, तो रुसला, तो हसला, तो काय जेवला, त्याने कोणते कपडे घातले, त्याचा विचार कशाला आपण करायचा? ते त्याच्या पद्धतीने लाईफ जगतंय, आपण आपल्या पद्धतीनं जीवन जगतो. म्हणून नको त्या गोष्टीचा, नको त्या व्यक्तीचा विचारात वेळ घालण्यापेक्षा आपण आपल्या प जीवनामध्ये कशा पद्धतीनं आपण परिवर्तन करू शकतो याच्यामध्ये आपण जास्त वेळ हे घालायला पाहिजे. निश्चितच आपला एकटेपणा दूर होतो. मन मनाला काय गोष्टी लागतात, मनाला कोणता सहारा लागतो? मनाला हा आनंद लागतो. संगीताचा आनंद घ्या, कीर्तन ऐकण्याचा आनंद घ्या, व्याख्यानवालेचा आनंद घ्या, ज्येष्ठ साहित्यिकांचे विचार आत्मसात करून आनंद घ्या. महाराष्ट्रातील सर्व संतांचा, समाज प्रबोधनाचा, ज्या ज्या व्यक्तीनं महान कार्य केले त्या त्या व्यक्तीचा तुम्ही आनंद घ्या, आनंद घ्या, आनंद घ्या आणि जीवन हे आनंदानं जगा. कुठल्याच गोष्टी, काहीच गोष्टी आपल्याला कमी पडत नाही.
आपण जर महाराष्ट्रामध्ये विचार केला आई जिजाऊ साहेबांचा, स्वाभिमानी महाराष्ट्राचं स्वप्न पाहणाऱ्या राष्ट्रमाता मा जिजाऊसाहेब, त्या स्वप्नांना सत्यामध्ये उतरवण्यासाठी समशेरीच्या तलवारीच्या टोकावरती महाराष्ट्रामध्ये हिंदवी स्वराज्य निर्माण करणारे छत्रपती शिवाजी महाराज, धर्मासाठी रक्षण करणारे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज, महाराष्ट्राच्या मराठी मातीमध्ये शिक्षणाचं बीज पेरणारे क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले, त्या बीजाचा वटवृक्ष निर्माण करणारे डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील, देशासाठी बलिदान देणारे भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव, तरुणांनो झेप घ्या, दिशा तुम्हाला शरण येतील असे मूलमंत्र देणारे स्वामी विवेकानंद, कीर्तनाच्या माध्यमातून समाज परिवर्तन करणारे तीन महान संत, संत तुकडोजी महाराज, संत गाडगे बाबा महाराज आणि जगाचे गुरु असणारे जगवंदनीय हृदय सम्राट वैराग्यमूर्ती जगद्गुरु तुकोबाराय या महान मानवांना नम्र अभिवादन. कारण या सर्वांनी मनाचा एकटेपणा, एकलपणा कधीही ठेवला नाही, ते दूर केला आहे. त्या त्या क्षणाचा, त्या त्या प्रत्येक क्षणाचा उपयोग करून राष्ट्रासाठी, देशासाठी, सर्व समाजासाठी, वंचित घटकासाठी न्याय देण्याचा, त्यांचं कार्य करण्याचा, पुढे नेण्याचा हाच विचार केला आहे. म्हणून ह्या सर्व समाज प्रबोधनकार, सर्व संत, सर्व साहित्यकार, सर्व ज्या ज्या व्यक्तींनी महाराष्ट्रातील चांगले कार्य केले त्यांच्या विचाराचे वाचन, त्यांच्या विचाराची जपणूक, त्यांच्या विचाराचा मान, त्यांचा सन्मान, सगळ्या गोष्टी यामध्ये वेळ घालवायचा. एकटेपणा हा मनाचा ऑटोमॅटिक दूर होतो. वाचनामुळेही एकटेपणा दूर होतो. त्या त्या कादंबऱ्या, त्या त्या सगळ्या वाचन जर केल्या तर माणसाचा एकटेपणा ऑटोमॅटिक दूर होतो. हसायचं, खेळायचं, आनंदात राहायचं, खुश राहायचं, कारण हा जन्म पुन्हा नाही. या जन्मावर प्रेम करायचं. त्याच्यासाठी कुठल्या गोष्टी काही लागतात का आपल्याला? नाहीत लागत. म्हणून माणसाचा एकटेपणा हा दूर ठेवायला पाहिजे. आणि एकटेपणा दूर ठेवल्यानंतर या गोष्टी आत्मसात केल्यानंतर, आत्ता ज्या पूर्वी सांगितल्या त्या सर्व गोष्टी आत्मसात केल्यानंतर मनाचा एकटेपणा हा शंभर टक्के दूर होणार आहे. त्यामुळं कुठल्याही व्यक्तीनं जीवन जगत असताना विनाकारण नको त्या गोष्टीचा हाव, नको त्या गोष्टीची अपेक्षा, नको ती गोष्ट मिळवण्यासाठी केलेली धडपड, ही सर्व मिळाली नाही म्हणून माणूस हा एकटे बनतो, एकल विचाराचा बनतो. तसं कधीच करायचं नाही. मिळाली ठीक आहे, नाही मिळाली नाही मिळाली, गेला गेला. गेलेला क्षण आपण हा परत आणू शकत नाहीत, गेलेला वेळ हा आपण परत आणू शकत नाहीत, गेलेलं वैभव हे आपण केव्हाच परत आणू शकत नाहीत. त्यामुळं आहे त्या ह्याच्यामध्ये पुढं कसं जाता येईल, त्याच्यामध्ये परिवर्तन कसं करता येईल, कमी चुका कसा करता येईल, चुकाची सुधारणा कसं करता येईल, ह्याच्यातमध्ये सतत सतत संकल्प करून सुधारणा करून एक चांगल्या पद्धतीचं जीवन हे आपण शंभर टक्के जगू शकतो.
त्यामुळं मनाचा एकटेपणा हा दूर होतो. सदाही हसत खेळत राहायचं, सगळ्यांशी चांगलं वागायचं, प्रामाणिकपणानं वागायचं, सगळ्यांना बोलायचं, मान सन्मान आपल्याला ज्या गोष्टी देता येतील त्या देण्याचा शंभर टक्के आपण प्रयत्न करायचा. कारण त्या जर गोष्टी आपण समोरच्याला दिल्या तर समोरच्याकडून आपल्याला शंभर टक्के गोष्टी मिळणार आहेत. म्हणून नको त्या गोष्टीचा कधी हाव ठेवायचा नाही, नको त्या गोष्टीची कधीच अपेक्षा करायची नाही. जे आपल्याला हे जीवन मिळाले, हे जे वैभव मिळाले ते शेवटच्या क्षणापर्यंत हे पूर्ण न्यायचे. आणि प्रत्येकानं आपल्याला संकल्पना करायचं आहे, मनामध्ये एकच ठरवायचं आहे की आपल्याला शंभर वर्ष जगायचं आहे आणि शंभर वर्ष जगल्यानंतर त्या त्या वयामध्ये जसं जसं परिवर्तन होईल त्या त्या पद्धतीनं शंभर टक्के आपल्याला कार्य हे एकशे एक टक्का करायचे. त्याला कुठलंही तडजोड नाही, कुठलंही बंधन नाही. निवांत जगा, निवांत राहा. जाताना सर्वांना एकच यावेळी सांगावंसं वाटतो की मनाचा एकटेपणा आनंदात राहण्याने, आनंदात जगल्याने, चांगलं वाचन केल्याने, चांगला विचार ठेवल्याने, प्रवाह ठेवल्याने, संतांचे साहित्याचे विचार आत्मसात करण्याने याकरता वेळ घालवा. नको त्या गोष्टीत वेळ घालू नका. चांगलं जगा. रामकृष्ण हरी.